हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, इन शॉर्ट आपण कलर वगैरे काढणार होतो घराचा, कारण ही एक मेमरी आहे आपली की आपण ते व्हिज्युअलाइज करू शकतो की बाबा पूर्वीचं घर कसं होतं. मी आता चला आता काही कामं केलेत ते तुमच्याबरोबर शेअर करतो. तुम्ही बघू शकता की लाईटीचं जे काम होतं, म्हणजे मेन म्हणजे लाईटीचं काम होतं, तर ते आज डन झालेलं आहे. तर लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पूर्ण एक दाखवला होता पट्टा की जो की कलर वगैरे काढायचा, तर ऑलमोस्ट थोडी थोडी कामं कंप्लीट झाली आहेत. तर चला मी आता तुम्हाला लाईटीचं काम दाखवतो. फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही बघू शकता ही एकदम ब्राईट ट्यूबलाईट, एकदम ब्राईट, एकदम ब्राईट, कारण हिचा 48 वॅट काहीतरी हे आहे आणि जवळजवळ पूर्ण घरच कवर केले तिने, कारण मला एकच ट्यूबलाईट सफिशियंट वाटते आता. आणि पसारा वगैरे तुम्ही बघू शकता, भरपूर पसारा आहे. सायमल्टेनियसली घराचं कलरचं काम पण चालू आहे, की हे सगळं पुट्टीचं काम वगैरे आहे. आणि तुम्हाला मी लाईटीचा इफेक्ट दाखवतो सर्वात आधी. तर ही जी लाईट मी आता बंद करतो, आता ही चालू केली, ठीक आहे, ही वाली ट्यूबलाईट चालू केली, आता ही बंद करतो. तर ऑलमोस्ट तुम्ही बघू शकता घरामध्ये नाहीच्या बरोबर अंधार आहे, म्हणजे नाही बरोबर उजेड आहे, एकदम काहीच नाही उजेड आहे एकदम. म्हणजे ह्या ट्यूबलाईटमुळे अंधार पूर्ण पडत होता आणि काहीच कवर होत नव्हतं. तर तुम्ही बघू शकता इथे अंधार वगैरे पडला. आता मी ही ट्यूबलाईट लावतो नवीनवाली, तुम्ही बघा किती उजेड येईल. ऑलमोस्ट तुम्ही बघू शकता की खूप ब्राईट ट्यूबलाईट आपण लावली आहे ही, आणि आजच आपलं हे सगळं काम डन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता नवीन बोर्ड लावलेत आपण, नंतर हा MCB लावला आहे, हा त्याच्या नवीनच लावला आहे तो पण. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो हे होल्डर्स वगैरे सगळे झालेले आहेत कामं. इथे एक नवीन बोर्ड आपण लावला आहे, खालचा जुनाच आहे, वरचा नवीन आहे. आणि वरती तुम्ही बघू शकता मी जिथं माझं हे दाखवतो, बोर्ड दाखवतोय, तर तो सुद्धा आपला होल्ड म्हणजे नवीन बोर्ड आपण इन्स्टॉल केला आहे. ॲज वेल ॲज तुम्ही बघू शकता की आता कलरचं काम चालू होणार आहे, उद्यापासून काहीतरी कलरचं काम चालू होईल, कारण मी पूर्ण पुट्टी भरून घेतली आहे, पूर्ण टोटल पुट्टी भरून घेतली आहे, जेणेकरून काय होईल की प्लेन पूर्ण कलर जो आहे तो पूर्ण प्लेन बसेल. तर ही तुम्ही पुट्टी बघू शकता, पूर्ण पुट्टी भरली आहे मी. आणि तो बॅक साईडचा ओल्ड कलर होता, तो ओल्ड कलर आहे. आणि सगळी पुट्टी आपण भरून घेत आहोत, म्हणजे टिल एंड इथपर्यंत काम झालंय. आणि आवाज तुम्हाला माझा थोडासा असा एको येऊ शकतो आवाजामध्ये, कारण सगळं घर खाली झालंय ना, सामान वगैरे सगळं खाली झालंय, तर त्याच्यामुळे तुम्हाला आवाज माझा एकदम एको येत असेल. तर हे मला तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं. ॲज वेल ॲज अजून काम बाकी आहे आणि हे सगळं कवर करतोय मी व्हिडिओ थ्रू, कारण ह्या मेमरीज आहेत माझ्या, त्या मी लाईफ टाईम बघू शकतो की आपलं जुनं घर कसं होतं, त्या अकॉर्डिंगली मी हे सगळं शूट करतोय. तर आता नवीन ट्यूबलाईट्स लावल्यात पूर्ण, आज Electrical Work पूर्ण झालं आहे, आता उद्या पेंटिंगचं वर्क चालू होईल. तर आता हे सगळं तुम्ही भिंती बघू शकता, त्या सगळ्या ऑरेंज वगैरे आहेत. तर आपण एक कलर पण चांगला चूज केला आहे, तर तो आपला सगळा आज फायनलाइज झाला आणि उद्यापासून स्टार्ट होईल. तर आता टीव्हीचं इथे आहे सगळं. आता हा TV unit काय मुव्हेबल आहे, मी याला स्लाइडली इकडे मूव्ह करू शकतो, इकडे पण मूव्ह करू शकतो. आणि मागे माझा फिश टँक आहे जो की मला आता इथे शिफ्ट करायचा आहे. आणि त्याच्यानंतर हे सगळं सामान आहे, तुम्ही बघू शकता एका साईडला मी सगळं सामान वगैरे ठेवलं आहे आणि पाण्याची सोय वगैरे सगळी इकडे आहे ऑलमोस्ट. आणि हा कलर जो तुम्ही बघू शकता, हा जो कलर आहे हा आपल्या पत्र्यांसाठी आहे, म्हणजे पत्र्यांना एक हात मारला आहे, तुम्ही बघू शकता हा एक हात पूर्ण झाला आहे. फक्त आता अजून एक हात मारला की आपला पत्र्याचा कलरसुद्धा फायनलाइज होईल. आणि मग पत्रे झाले का मग आपण पूर्ण पुट्टी वगैरे जी भरली आहे मग ती पुट्टी वगैरे सगळी प्लेन करून सरफेस करून तिला पूर्ण एकदम लेवलमध्ये आणून मग आपण कलर स्टार्ट करणार आहोत. कलर काय मला एवढं वाटत नाही की जास्त दिवसांचं काम आहे, हार्डली एक 3 ते 4 तासामध्ये मला असं वाटतं पूर्ण कलर होईल. पण कधी जेव्हा पूर्ण पुट्टी प्रॉपर बसेल, कारण आता हे काम जरा वाढलं आहे त्याच्यामुळे जरा आता तुम्ही हे बघू शकता या नवीनच सगळ्या पट्ट्या टाकल्यात. आणि एकदा मी तुम्हाला माळ्यावर जाऊन दाखवतो, एक मिनटं. तर ओके गाईज, तर तुम्ही माळ्यावर बघू शकता सध्या सगळा पसारा आहे आणि हे सगळं बिफोर आहे. तुम्हाला मी आफ्टर सगळ्याच गोष्टी दाखवेल, कारण आपल्याकडे पडलो असतो आता, कारण आता आपल्याकडे हा सगळा बिफोर मटेरियल आहे. तर मी आफ्टर तुम्हाला कलर वगैरे सगळं झालं, आता लाइटिंगचं काम झालेलं आहे. हा स्विच बोर्ड तुम्ही बघू शकता, हा स्विच बोर्ड आपण टाकला आहे, हे होल्डर्स वगैरे सगळे. आणि ही ट्यूबलाईट तर जुनी होती, तर आता मला असं वाटतंय तीच ट्यूबलाईट इथे पण लावावी, कारण काय आहे की तिचा खूप ब्राईटनेस आहे आणि ही ॲज कम्पेअर टू कमी काम करते त्याच्या. तर आता बघूया कसं काय काय होतं, कारण इकडे सगळा पसारा तुम्ही बघू शकता, हा सगळा पसारा आहे, हा सगळा पसारा मला आवरायचा आहे मम्मी आणि मला ते सगळं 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 क्लीन करावं लागणार आहे. आणि वरती तुम्ही बघू शकता, वरती ऑलमोस्ट सगळं घाण आहे. तर आता हे पण आपल्याला उद्या क्लीन करायचं. तर आता पुट्टीचं काम, हे व्हाईट जे आहे ना, व्हाईट कलर तुम्हाला दिसतोय, हा सगळा पुट्टीचा कलर आहे, ठीक आहे. आणि हा बोर्ड जो मी बोलत होतो हा नवीन चेंज केला आहे इकडे, आणि ह्या पट्ट्या सगळ्या नवीन लागल्यात आपल्या, तुम्ही बघू शकता. ह्या आधी ना गाईज ह्या पट्ट्या सगळ्या वर होत्या, म्हणजे ह्या वर ह्या लेवलला होत्या, जिथे तुम्हाला मास्किंग दिसते, ती एक टेप दिसते ना, तर त्या लाईनीवर त्या पट्ट्या होत्या. तर तिथे कसं युजली हात वगैरे जात नव्हता आमचा, म्हणजे एखादा होल्डर जरी चेंज करायचं आहे तर मग एवढा स्टूल वगैरे लावून मग ते चेंज करा, मग ते भरपूर हसल व्हायचं. तर आता कसं एक मीडियम लेवलला, स्टूलच्या लेवलला त्या पट्ट्या सगळ्या घेतल्यात मी, जेणेकरून कसं पटकन आपण इझिली ॲक्सेस आपल्याला येऊ शकतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी एक सांगू इच्छितो की ते मला वायरमॅन आमचे ते ओळखीचेच मामा म्हणून मी त्यांना आवाज देतो, म्हणजे मामाच बोलतो मी त्यांना, तर ते ओळखीचे आहेत. तर त्यांनी मला सांगितलं की तुझ्या बोर्डमध्ये कधीच तू तो MCB तू कधीच इन्स्टॉल करू नको, छोटावाला बघा तो ट्रिपर टाईप असतो तो. म्हटलं का मामा असं का? तर ते बोलले की त्याच्यावर सगळा लोड असतो, जर रिटर्न सप्लाय जर मारला तर तो डिरेक्टली त्याच्यावर लोड असतो, तो तुझा पूर्ण बोर्ड जळून टाक, म्हणजे ऑलमोस्ट शॉर्ट सर्किट व्हायचे चान्सेस असतात. तर मग मी त्याच्यासाठी हा तुम्ही बघू शकता, एक मिनटं मी स्टूल परत घेतो पुढे. ओके ओके गाईस, तर तुम्ही बघू शकता हा जो आपला MCB tripper जो आहे, ठीक आहे, तर हा आपण इन्स्टॉल केला आहे बोर्डच्या बाजूलाच, because in case काही जरी म्हणजे रिटर्न सप्लाय आला तर तो पहिला हा ट्रिप करेल, then मग हा ऑफ होईल, ठीक आहे. तर हे महत्त्वाचं होतं. आता मी त्याला एक ऑन ऑफ पण करून दाखवतो तुम्हाला. हा डायरेक्टली ऑफ, लाईट बंद झाली आहे आणि हा ऑन, ठीक आहे. हे मी तुम्हाला का सांगतोय, कारण ह्या बेसिक बेसिक गोष्टी आहेत घरच्या ज्या आपण एक्झिक्यूट करू शकतो, कमी पैशामध्ये चांगलं काम करू शकतो. तर हे मला सगळं सामान जर तुम्ही मला विचाराल तर फक्त 3000चं सामान गेलं आहे आणि त्यांचा जो मजुरी ज्याला आपण बोलतो ते आता बघू, घरचे जर आहे रिलेशन तर बघूया ते किती घेतात आहे. ऑलमोस्ट जे काय असतील ते मी तुम्हाला सांगेलच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर हे तुम्हाला बघितलं मी, हे इमर्जन्सी सगळं इन्स्टॉल केलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो हे होल्डर्स वगैरे सगळे नवीन आले, ट्यूबलाईट नवीन आहे, ही 48 वॅटची आहे. आणि आता हे सगळं उद्या माझा ट्रायपॉड बघा, सगळं कोपऱ्यात माझा ट्रायपॉड होतो ब्लॅक अँड व्हाईट. तर हे सगळं आहे आणि कपाट वगैरे सगळं मागे पुढे सगळं केलं आहे. उद्या त्याचं पण काम करायचं आहे ऑलमोस्ट, ठीक आहे. बाथरूममध्ये पण सगळं क्लिनिंग वगैरे सगळी होणार आहे. आणि ठीक आहे, ऑलमोस्ट एवढं काम तरी आपलं झालेलं आहे आज. तर I hope guys तुम्हाला हा शॉर्ट सिम्पल व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला म्हणून. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.